काही दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत जे तुमच्यामार्फत लोकांपर्यंत पोचणं हे गरजेचं आहे कारण तुमचं माध्यम हे निपक्षपाती काम करणारं माध्यम असल्यामुळं प्रिंट मीडिया असो अथवा हा डिजिटल मीडिया असो त्यामुळे आपल्याला यासाठी पत्रकार परिषद आहे काल नागेश अक्कलकोटे की जे माझी निवडणूक प्रतिनिधी होते उमेदवारांचे आणि त्यांच्यावर एसीबीने ऐन निवडणूक भरात आलेली असताना मतदानाला पाच सहा दिवस राहिलेले असताना त्यांच्या घरी सर्च घेऊन पुन्हा दाखवले वास्तविक पाहता पूर्वी बी एन सीच्या इंजिनियरनी त्या घराचं व्हॅल्युएशन नगरपालिकेल्या परवानग्या हे सगळं झालेलं आहे त्यांनी पूर्ण माहिती वेळोवेळी एस सी बीच्या चौकशी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि वीस वीस वर्षातली माहिती नोटीस देऊन चार दिवसात द्या दोन दिवसात द्या अशा प्रकारचा एक दबाव वरूनच शासकीय यंत्रणेवर असल्यामुळे हा गुन्हा दाखल झाला आणि हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी श्री राजेंद्र राऊत यांनी आठ नोव्हेंबरला बरोबर आहे <coughs> अगरगाव येथील सभेमध्ये याचा सुतोवाच केलं हे दाखल होणार आहे याचा उघड अर्थ आहे चा अर्थ उघड आहे की यंत्रणा कशी शासकीय दबावाखाली काम करते आणि हे सगळं निवडणुकीचं वातावरण हे आपल्या बाजूनी नाही याची जाणीव झाल्यामुळं हा प्रकार केला याच्या आधी आठवड्या दहा दिवसापूर्वी श्रीमंताच्या धोरात ते इथं सी सी टी व्हीमध्ये त्यांचं लोकेशन ट्रेस झालेलं आहे त्यांच्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल अधिकाऱ्यावर दबाव आणून केला त्याच्या आधी जवळगाव भागातील एक राजकीय नेते त्यांच्याही बायको मुलाशी गुन्हा दाखल आणि अक्कलकोटेंच्या बाबतीत सुद्धा हे कशामुळं तर अक्कलकोटेवर पूर्वी पण नागेश्वर प्राणघातक घालला जा गा। आणि त्याच्यातून खरोखरीच तो नशीब चांगलं म्हणून वाचला आणि त्या केस केसमध्ये राऊत यांचे बंधू मुख्य आरोपी असल्यामुळे आणि त्यांना त्याच्यामध्ये आरोपी म्हणून कोर्टानेही ग्राह्य धरल्यामुळे हा राग मनात ठेवून हा सगळा प्रकारचा आहे आणि प्रशासकीय यंत्रणाला हाताशी धरून निवडणुकीच्या तोंडावर कसे प्रमुख नेत्यावर कार्यकर्त्यावर त्यांना अडचणीत आणता येईल हा सगळा प्रकार मी पण तीस वर्ष आमदार राज्यमंत्री मंत्री, मंत्री होतो पण अशा खालच्या पातळीवर जाऊन मी कधी कुणावर गुन्हे दाखल करण्याचा कधीही यंत्रणेला हाताशी धरून काढीचाही प्रयत्न केला मी जर त्यावेळेस तस वागलो असतो यांच्यासारखं हे राजकारणात सुद्धा दिसले नसे पण मी लोकशाही मानणार कालही होतो आजही आणि उद्याही पण मला हे सगळं का सांगायचंय ही जी बार्शी स्वतःचीच गुंडगिरी स्वतःची दहशत आज सगळा प्रकार स्वतः करू दुसऱ्यावर आरोप करून नामनिराळ व्हायचा जो प्रयत्न आहे यांचा तो लोकांपुढे उघड करण्यासाठी मी आपल्या मार्फत हे सांगू इच्छितो दोन हजार एकोणीसचा मी त्यावेळेच्या अखंड शिवसेनेचा उमेदवार होतो आज त्या दोन शिवसेने त्यावेळेचा एक माझा व्हिडिओ त्या चिन्हाला मत द्या म्हणून तो फेक अकाउंट वरन हा व्हायरल करण्याचा हा सुद्धा प्रयत्न अतिशय निंदनीय आणि अश्लाघ्य प्रकार आहे अशाने काही जनता मतदार फसत नसतो समोर दोन उमेदवार आहेत अनेक आहेत त्यापैकी आम्ही दोघ दोन वेगवेगळ्या पक्षाचे आहोत आणि ते लोकांमध्ये गेलेलं आहे दोघांची चिन्ह आपापल्या प्रयत्नानं पोचण्याचा प्रयत्न दोन्हीकडनं होत असतो पण लोकांची दिशाभूल करणे संभ्रम करणे हे न शोभणारी गोष्ट म्हणजे त्याला फेक नरेटिव्ह नवान शब्द आता की बघा माझा प्रचार करायला लागले हे दाखवण्याचा केविल प्रयत्न मी माहिती घेतली आहे वैराग दोनशे लोकांच्या नावावर सहाशे सीम विकले गेले आणि त्याच्यातून हा सगळा फेक न्यूज फेक अकाउंट त्याच्यावरनं असा हा जेणेकरून संभ्रम निर्माण होईल असा प्रयत्न विरोधकाकडून चालू आहे त्याच्यात एक नाव मी बघितलं होतं काहीतरी अवघड असं काहीतरी दिस दिसत होतं ते जे माझी क्लिप मी एक वाचली मला एकाने टाकलं होतं असेच कुणाचेही तु। आठ नावं वापर हा सगळा प्रकार चालू आहे आणि याचा अर्थच तुम्हाला कुठेतरी तुमच्या पराभवाची जाणीव व्हायला लागली त्यामुळं ही सगळी कृत्य समोरच्या उमेदवाराकडून होत आहे माझं सुज्ञ वार्षिकर आहेत त्या सुज्ञ वार्षिकरांना या निमित्त आवाहन आहे की विरोधक अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण पूर्वी सुद्धा दोन हजार चारला काहीही कुठंही न भांडण तटका किंवा जखम वगैरे असं होण्या एवढं कुठलं भांडण यांच्या बाबतीत झालंच नाही आणि तरीसुद्धा डोक्याला पट्टी बांधून सगळीकडे सकाळी पेपरमधून ते फोटो लोकांमध्ये प्रसारित केले आणि अशा पद्धतीनं निवडणूक लढवण्याची पद्धत ही त्यांची दोन हजार चार साली उघड झाली आत्ताही माझा जुना व्हिडिओ दाखवून ही आत्ताची ही पद्धत ही त्यांच्या प्रवृत्तीमधलीच एक आहे आणि मी तरी प्रत्येक सभेत सांगत असतो की सहानुभूती मिळवण्यासाठी हे ग्रस्त कुठल्याही टोकाला जाण्याचा प्रयत्न करतात उद्या बँडेज सगळ्या अंगाला बांधलं तरी आश्चर्य वाटून घेण्याचं मतदारांनी कारण नाही फक्त हे आहे हे तुम्ही लक्षात घ्या मागच्या उदाहरणावर आता बँकांना आरोने सूचना दिली आहे मीटिंग घेऊन की ठराविक रकमेच्या वरचा आर टी जीएस किंवा पे काय अकाउंट वगैरे असत ना त्याच्यावरून व्यवहार झालेले तातडीनं रोज कळवले माझी अशी माहिती आहे की अनेक व्यापाऱ्यांना दबावात घेऊन त्यांना आरटीजीएस करून त्यांच्याकडनं रोख रकमा या करून घेण्यात आलेल्या त्याची रितसर आम्ही त्या, -त्या बँकांविरुद्ध तक्रार देणार आहोत देत हो। आहोत आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा व दडपणाखाली येऊन कुणाचं तरी बेकायदेशीर कृत्यात स्वतःला अडकून घेऊ नये हेही माझं या निमित्तानं व्यापाऱ्यांना आव्हान आहे आणि बँकेला पण सूचना आहे या सगळ्या घटना तुमच्या पुढं मुळात आलेल्याच आहेत तर त्याचा मी माझी प्रतिक्रिया व्यक्त करणं हे माझं कर्तव्य असल्यामुळं मी आपल्याला नम्रतेनं हे थे माझं म्हणणं वार्षिकर नागरिकांपर्यंत पोहोचाव तालुक्यातल्या आणि शहरातल्या अशी विनंती करतो आणि माझे दोन शक्य हे काकण करून जे तुमचा व्हिडिओ व्हायरल केला त्याबाबत आपण काही तक्रार दाखल ऐन दाखल केलेली आहे तसे यांच्याकडे आरो आरोप केले पोलिसाकडे केले का निवडणूक आयोगाकडे इथंही साहेब आपण आता महाराष्ट्र शासनाच्या अँटी करप्शन विभागाच्या म्हणजे विभागामध्ये अशा पद्धतीचे दबाव तंत्र वापरून असा गुन्हा दाखल होईल असं आपल्या शब्दात लक्षात आलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकारी असतील पोलीस प्रशासन असेल यांच्यावर देखील दबाव आणला जाऊ शकतो का असं आपल्याला वाटतं आता आहे काही प्रमाणात आजही तो आहे

नंबर नंबर <laughs> या फेक अकाउंटच्या माध्यमातून समाजामध्ये एक वेगळा मेसेज जाऊन वातावरण दूषित होईल असं आपल्याला वाटत वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न आहे शेवटी आता सोशल मीडियामध्ये लोक सुद्धा आता जे वापरणारे ते खूप जागृत आणि हुशार असल्यामुळं हे त्यांचं काय म्हणायचं ते ह्याला यश मिळणार नाही पण प्रयत्न चालू आहे माझा एक प्रश्न होता की हे जे आरोप आहेत जे गुन्हा दाखल झाला हे तुमच्या दृष्टीनं फेटाळे तुम्ही का, आ, आने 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 का ते कसं म्हणजे तुम्हाला काय वाटतं नाही या ही चौकशी आहे या चौकशीला कृषी जर बरोबर आहे पण तुम्ही जर वीस वीस राजशास्त्रा व्यवहार चारच महिन्यात आम्हाला सगळं असा महिन्याला आणून द्या म्हणल्यावर अनेक ह्या डिजिटल बँका झाले त्याच्या आधीचं रेकॉर्ड बँकाकडं नाही ना त्यामुळे ते जेवढं शक्य आहे तेवढं ते देतात जे उपलब्ध आहे ते आम्ही देतो पण आहे <coughs> पोलीसी खात्या हा वापरायचं म्हणणं तर आपण बघितलं चांगल्या चांगल्यांना ते पुढं त्याच्यातनं सुटले काहीच निघाल नाही तुमचे परत आरोप प्रत्यारोप पर आहेत पण त्याचा त्रास झाला ना